चंद्रभागा तीर अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर. चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, हा अवघे गरजे पंढरपूर.
विठ्ठलाच्या दर्शनाला एवढी लांब लचक रांग लावून हे सगळे भक्तगण थांबलेत. वडाळ्याच्या विठ्ठल मंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे ही जत्रा भरली आहे. हा हा, नाही ते चालत नाही लोकांना.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला.
मुंबईतली ही वडाळ्याची परंपरा आज वर्षानुवर्ष चालू आहे. मराठी माणसाने टिकवलेली ही परंपरा, आम्हाला काही शंका नाही, शतकानुशतकं चालू राहील. विठ्ठल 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 विठ्ठल.